दोंडाईचा येथील नगरपालिकेचे मुख्य अधिकारी श्री देवेंद्र सिंग परदेशी हे आदिवासी समाजाच्या बेरोजगार तरुणांना शासनाच्या विविध योजनांपासून वंचित ठेवून शासनाने नेमून दिलेले कामात कुचराई करत असतात. म्हणून भील समाज विकास मंच शिंदखेडा महाराष्ट्र राज्यचे अध्यक्ष दीपक दशरथ भील अहिरे व त्यांचे सहाय्यक यांच्या वतीने माननीय जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आले. दोंडाईचा नगरपालिकेचे मुख्य अधिकारी श्री देवेंद्र सिंग परदेशी हे आदिवासी समाजाच्या तरुणांना शासनाने आदिवासी विकास विभागामार्फत शबरी आदिवासी वित्त विकास महामंडळाच्या योजना घेण्यापासून वंचित ठेवत आहेत. कारण सदर योजना घेण्याकरिता जे ना हरकत दाखले, ठराव व रहिवासी दाखले लागतात ते देण्यास श्री परदेशी स्वतः नकार देतात. त्यामुळे तालुक्यातील अनेक आदिवासी बेरोजगार युवक हे अनेक चांगल्या संधींपासून मुकत आहेत. त्याचप्रमाणे श्री परदेशी हे शिंदखेडा नगरपंचायतीचे मुख्याधिकारी श्री पांगणेकर यांना देखील सदरचे दाखले देण्यापासून प्रवृत्त करीत आहेत. त्यामुळे श्री परदेशी यांची विभागीय चौकशी करण्यात यावी, तसेच त्यांच्यावर अनुसूचित जाती जमाती अन्याय अत्याचार प्रतिबंधक कायद्याने कारवाई करण्यात यावी. त्याचप्रमाणे आदिवासी समाजाच्या किती लोकांना किती व कोणत्या योजना मिळाल्या याची देखील आपल्या मार्फत चौकशी व्हावी, नाहीतर काही दिवसातच जन आंदोलन छेडले जाईल, असाही इशारा श्री दीपक दशरथ आहिरे यांनी दिला आहे. यावेळी दीपक आहिरे, सुनील सोनवणे, आर ए मालचे, राजेश आनंद मालचे आदी उपस्थित होते.
नमस्कार, मी दीपक आहिरे, वीर समाज विकास मंचचे संस्थापक अध्यक्ष आणि माजी नगरसेवक. आज आम्ही सन्माननीय जिल्हाधिकारी साहेब यांना तक्रारी निवेदन दिलं का मला जे योजना मिळतात आदिवासी विभागातले, शबरी घरकुल योजना असतील, शबरी वित्त योग आयोगच्या योजना असतील, त्या योजनांसाठी दाखले लागतात. आज शिंदखेडा शहर असेल, दोंडाईचा शहर असेल, त्या दोंडाईचा शहराच्या न हरकत दाखला लागतो त्या योजनासाठी. ते न हरकत दाखल्या मागण्यासाठी आम्ही जेव्हा मुख्य अधिकारी साहेब सन्माननीय दोंडाईचा शहराचे मुख्य अधिकारी सन्माननीय देवेंद्र सिंग परदेशी साहेबकडे गेल्यानंतर ते कुशाल नाही म्हणतात, नकारतात, आम्ही दाखले देऊ शकत नाही, आम्हाला देण्याचा अधिकार नाही. म्हणून आज आम्ही निवेदन, तक्रारी निवेदन सन्माननीय जिल्हाधिकारी साहेबांना देण्यात आलं. कारण आम्ही या शिंदखेडा शहरात, दोंडाईचा शहरात घरपट्टी भरतो, पाणीपट्टी भरतो, सर्व कर भरतो, नागरिक आहोत. सुप्रीम कोर्टचं म्हणणं आहे आदिवासी या देशाचे मूळ मालक आहेत, तरी आम्हाला दाखले देत, देत, देतात नाही, देत नाहीत सन्माननीय देवेंद्र परदेशी साहेब. म्हणून आम्ही यांच्यावर याची सखोल चौकशी करण्यात यावी, आम्हाला योजनेपासून वंचित ठेवतात, म्हणून आम्ही सन्माननीय सन्माननीय साहेबांना तक्रार केली, या साहेबांची चौकशी करण्यात यावी आणि यांनी यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात यावा अनुसूचित जनजाती आयोग प्रमाणे. म्हणून आज आम्ही न दाखल न झाला, त्यांची चौकशी न लागली तर आम्ही उग्र आंदोलन करू जिल्हाधिकारी कार्यालयावर. आपली जय जवाहर जिंदाबाद.
हा.
सन्माननीय साहेबांना निवेदन देण्यात आलं, जर येत्या काळात, येत्या दिवसात आठ दहा दिवसात जर त्याच्यावर कारवाई झाली नाही तर आम्ही सन्माननीय जिल्हाधिकारी कार्यालयावर उग्र आंदोलन करू.